नमस्कार, Achiever Medical Counselling सेंटरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला महाराष्ट्रामधील आणखी एक कॉलेजचा त्या ठिकाणी review बघायचा आहे आणि त्या कॉलेजचं नाव आहे Pravara Medical Trust Ayurved Mahavidhyalay and Shri Eknath रुग्णालय आयुर्वेद रुग्णालय. हे जे कॉलेज आहे हे अहिल्यानगर जिल्ह्यामधील एक नामांकित त्या ठिकाणी कॉलेज आहे. या कॉलेजचा 3123 असा त्या ठिकाणी कोड आहे आणि हे प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट BMSचं कॉलेज त्या ठिकाणी आहे. तर या कॉलेजचा आपण या ठिकाणी review बघणार आहोत. या कॉलेजचा जर आपण त्या ठिकाणी रँकिंग बघितला तर 10 ते 15च्या दरम्यान किंवा टॉप 15मध्ये तुम्ही हे कॉलेज त्या ठिकाणी नक्कीच ठेवू शकता, कारण या कॉलेजचा कॅम्पस वगैरे असेल, खूप छान कॅम्पस त्या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रामधील जे काही हाय कट ऑफ कॉलेजेस आहे त्यापैकी सुद्धा हे कॉलेज त्या ठिकाणी येतं, Pravara Medical Trust Ayurved Mahavidhyalay and Shri Eknath रुग्णालय. ओके, तर ॲड्रेस जर आपण या ठिकाणी बघितला तर आखेगाव रोड ॲट पोस्ट शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील हे त्या ठिकाणी कॉलेज आहे. शेगाव या ठिकाणाहून जर या कॉलेजचं आपण डिस्टन्स बघितलं तर 3 किलोमीटर आहे. म्हणजे हे जे कॉलेज आहे हे जवळपास शेवगावमध्येच कॉलेज आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या ठिकाणापासून 70 किलोमीटर अंतरावर हे त्या ठिकाणी कॉलेज आहे आणि 3 किलोमीटर शेवगावपासून. ओके, आता काही कॉलेजेस असे आहे जे खेडेगावात कॉलेज आहे किंवा आठवडी बाजारात ठिकाणी कॉलेज आहे, परंतु हे जे कॉलेज आहे हे त्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी असल्यामुळं या कॉलेजला त्या ठिकाणी एक वेगळं महत्त्व त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. 1999 पासून हे कॉलेज त्या ठिकाणी याची एस्टॅब्लिशमेंट त्या ठिकाणी आहे. फीसचा जर विचार केला, आता या कॉलेजची जी काही फीस आहे, tuition fee plus development fee, ही 2,02,000 एवढी आहे 2025-26साठी. ओके, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असू शकतो की कॅटेगरी वाईज फीस या कॉलेजला घेतली जाते का? तर यस, या कॉलेजला त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज मागच्या काही वर्षापासून त्या ठिकाणी फीस घेतली जाते आणि अपेक्षा अशी धरूया की याही वर्षी त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज त्या ठिकाणी फीस घेतली जाईल. डिपॉझिट जर आपण विचार केला तर या कॉलेजचं त्या ठिकाणी सर्व कॅटेगरीसाठी 25,000 एवढं डिपॉझिट आहे आणि हॉस्टेल जर आपण बघितलं तर 1,04,000 एवढी त्या ठिकाणी हॉस्टेल फीस आहे. त्याच्यानंतर पेशंट फ्लो या ठिकाणी चांगल्या प्रकारचा आहे. 60 बेडेड हॉस्पिटल यांचं त्या ठिकाणी आहे. कॉलेज फॅकल्टी चांगली आहे आणि कॉलेजचा जर आपण रेटिंग बघितला तर 4.2 असा या ठिकाणी आपल्याला रेटिंग त्या ठिकाणी दिसतोय. आणि या कॉलेजविषयी सांगायचं झालं तर त्या ठिकाणी 25 एकरमध्ये त्या ठिकाणी गुड कॅम्पस आहे. चांगलं त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला पाहायला भेटेल. स्वच्छता या कॉलेजमध्ये चांगली आहे, फॅकल्टी चांगली आहे आणि मला तरी असं वाटत नाही आहे की या कॉलेजमध्ये कोणत्याही इम्प्रूव्हमेंटची त्या ठिकाणी गरज आहे. महाराष्ट्रातील टॉप 15मध्ये येणारं हे त्या ठिकाणी प्रायव्हेट BMS college आहे. आता ही जी काही रँकिंग आहे ही त्या ठिकाणी आपण प्रायव्हेट कॉलेजशी कम्पेअर करून दिलेली रँकिंग आहे. ओके, आता महाराष्ट्रामध्ये जर आपण जे काही 22 गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस आहेत, त्यामध्ये दोन मायनॉरिटी कॉलेज आहे, एक मुंबई हिंदी मायनॉरिटी आणि एक सोलापूर जिल्ह्यातील जे काही गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे ते जैन मायनॉरिटीचं कॉलेज आहे. तर हे जर दोन कॉलेज सोडले तर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट जर ओव्हरऑल जर आपण त्या ठिकाणी रँकिंग बघितला तर 20 प्लस हे 10 म्हणजे 30 ते 35 या कॉलेजची त्या ठिकाणी ओव्हरऑल रँकिंग येऊ शकते. आणि फक्त प्रायव्हेटसोबत कम्पेअर केलं तर 10 ते 15पर्यंत तुम्ही या कॉलेजला त्या ठिकाणी निश्चितच रँकिंग देऊ शकता. अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर, टीचिंग वगैरे, कॅम्पस सर्व या कॉलेजचं त्या ठिकाणी चांगलं आहे. आणि महाराष्ट्रामधील हाय कट ऑफ जे काही कॉलेजेस आहे त्यापैकी हे एक सुद्धा त्या ठिकाणी कॉलेज येतं. हॉस्टेल फीस 1,04,000 आहे, सर्व कॅटेगरीसाठी सेम आहे. त्याच्यानंतर हे जे कॉलेज आहे हे त्या ठिकाणी यावर्षी या कॉलेजचा काय कट ऑफ जाऊ शकतो हे जर तुम्हाला बघायचं असेल किंवा मग कॉलेज वाईज तुमच्या कॅटेगरीचा किती कट ऑफ जाऊ शकतो ही जर माहिती तुम्हाला त्या ठिकाणी लागत असेल तर महाराष्ट्रातील जेवढे काही BMSच्या कॉलेजेस आहे त्या सर्व BMS कॉलेजेसचा आपण expected cut off round 3साठीचा त्या ठिकाणी किती कट ऑफ जाऊ शकतो तो कट ऑफ त्या ठिकाणी प्रेडिक्ट केलेला आहे. मागच्या वर्षी राऊंड 3मध्ये त्या कॅटेगरीचा विद्यार्थी किती SMLचा लागलेला होता आणि त्या SMLवर 2025मध्ये किती ऑल इंडिया रँक आहे आणि त्या ऑल इंडिया रँकवर 2025मध्ये किती स्कोर आहे ह्या गोष्टीचा त्या ठिकाणी विचार करून कॉलेज वाईज त्या ठिकाणी आपण कट ऑफ रेट केलेला आहे राऊंड 3पर्यंतचा. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना ही लिस्ट त्या ठिकाणी लागत असेल अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त 500 एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.